मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पंच हे सुशीलाला खूप बोलतात आणि म्हणतात तुम्ही अगोदर खाली बसा, की धोंडे पाटील या गावच्या सरपंचीन बाई आहेत, त्यामुळे त्यांचा अपमान करणं तुम्हाला शोभत नाही. त्यावेळी आता सुशीला म्हणते मी काही खोटं बोलतीये का? तर आता छबी पुढे होते आणि सुशीलाला म्हणते आई हे बघ, निर्णय आपल्याच बाजूने लागणार आहे, त्यामुळे तू अजिबात असं पिंकीला मध्ये मध्ये बोलत जाऊ नको, नाहीतर उगीच उलट होऊन बसेल. तुझ्या अशा वागण्यामुळे तू आपली बाजू कुमकुवत करतीये. तेव्हा सत्या, चित्रा आणि छबी पुन्हा एकदा सुशीलाला समजावू लागतात. त्यावेळी सुशीला एकदम शांत बसते, तर बापूसाहेब अगदी कोमातच असतात. सर्व गावकरी आता बापूसाहेब, सुरेखा आणि सुशीला विरोधात चर्चा करू लागतात, गोंधळ घालू लागतात. ते पाहून पिंकी म्हणते शांत बसा, आता सुरेखाबाईंचं काय म्हणणं आहे ना ते आपण ऐकून घेऊयात. आता सुरेखा अगोदर बापूसाहेबांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते सरकार वाड्याचे सरकार, तुम्ही माझे सुद्धा सरकार आहात आणि जनतेचे सुद्धा, त्यामुळे मी तुमचा आशीर्वाद घेते असं म्हणून ती बापूसाहेबांच्या पाया पडते. तर बापूसाहेब तिच्याकडे पाहत सुद्धा नाहीत. संग्रामला आईची ही अवस्था पाहून खूपच वाईट वाटतं. आता सुरेखा अगदी माफी मागते हे पाहून सुशीलाला खूप राग येतो. ती म्हणते हो साहेब, तुम्ही पाहिलं का कसली बनावटी बाई आहे ही, तुमची माफी मागण्याचं नाटक करतीये. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात अहो सुशीला देवी जरा शांत राहा, पंचांनी हकलून द्यावं असं तुम्हाला वाटतंय का? आता पुढे सुरेखा बोलू लागते, सरपंचीनबाई तुम्ही खूप चांगल्या मनाच्या आहात आणि तुम्ही मला खरंच खूप मदत केली, हे ती योग्य निर्णय घेणार ही गोष्ट मला माहीत आहे. हा पिंकी आता हो म्हणते. पुढे आता सुरेखा सांगू लागते की माझं आणि साहेबांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, प्रेम होतं नाही अजूनही आहे. सरकार आणि माझा मुलगा म्हणजे हा संग्राम, दोघांनी एकमेकांबरोबर जेव्हा लग्न केलं तेव्हा सरकारांनी मला घर दिलं, पैसा अडका दिला, सगळं काही दिलं. त्यांनी मला पत्नीचा दर्जा देण्याचं मान्य देखील केलं होतं, परंतु त्यांनी नंतर पलटी खाल्ली. मला असं वाटतंय ताईच्या रागीट स्वभावामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असेल. त्यावेळी आता सुशीला उठते आणि म्हणते हे सर्व काही खोटं आहे. पुढे आता सुरेखा म्हणते अगं ताई हे खोटं सगळं कसं असू शकतं? हे गळ्यातील मंगळसूत्र तू पाहतीये ना, हे साहेबांनी माझ्या गळ्यामध्ये घातलं होतं. अजून एक गोष्ट ती म्हणजे त्यांनी मला सांगितलं सुद्धा होतं की मी तुला घरी घेऊन जाईल, परंतु तुझा असा रागीट स्वभाव त्यामुळे त्यांचाही नाईलाज झाला असेल. अगं ते माझ्याशी पत्नीसारखा व्यवहार करत होते आणि मलाही ही गोष्ट अजिबात लपवायची नव्हती. मलाही हक्काने सरकारांची बायको म्हणून मिरवायचं होतं आणि सरकार तसं करायला तयारसुद्धा झाले होते, परंतु असं म्हणून ती आता थांबते. तिला आता सर्व काही गोष्टी आठवू लागतात की कशाप्रकारे मी जेव्हा सत्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेथे काय झालं होतं. आता तिला त्या सर्व काही आठवणी आठवू लागतात, तिला त्या गोष्टीचा खूप त्रास होऊ लागतो. संग्रामला माझ्या ताईने विहिरीत ढकलून देण्याचा प्रयत्न केला होता. आता सुशीला कुणाचं ऐकायला तयार नसते. ती म्हणते, ही बाई ना सरळ सरळ खोटं बोलतीये, दुसऱ्याचं पोर माझ्या साहेबांच्या माथी लावण्याचा ती प्रयत्न करतीये. अहो पंचसाहेब, तुम्ही पण होता ना त्यावेळी, त्यावेळी काय झालं होतं तुम्हाला तर माहीतच असेल ना. त्यावेळी पिंकी म्हणते, सुशीला देवी तुम्ही जरा शांत व्हा, कारण तुम्हाला तुमची बाजू मांडण्याचा नक्कीच हक्क देण्यात येईल आणि संधी पण देण्यात येईल. त्यावेळी सुशीला ठीक आहे असं म्हणते. पुढे आता सुरेखा म्हणते, अगं ताई तू माझ्याशी अशी का वागलीस? सरकारांनी मला हक्क देण्याचा प्रयत्न केला होता, असं वागून तू माझ्यावर अन्याय केला आहेस. ताई तुझा माझ्यावरचा राग साहजिक आहे, एक स्त्री म्हणून मी तो समजू शकते की तुझ्या जागी जर मी असते तर मी सुद्धा असं केलं असतं, परंतु अगं ताई तू एवढ्या खालच्या थराला गेलीस, तू एवढी चिडली होतीस की माझ्या संग्रामला तू विहिरीत ढकलून देण्याचा अगदी प्रयत्न केला होतास. आता ताईच्या ह्या वागण्यामुळे मी कित्येक वर्ष कोमात गेले होते, कारण माझ्या मनावर खूप मोठा आघात झाला होता, असं म्हणून आता ती खूप रडू लागते आणि म्हणते, माझ्या लेकराला धड खायला नव्हतं आणि प्यायलासुद्धा नव्हतं, किती दिवस तो उपाशीसुद्धा राहिला होता. आता सुरेखा खूपच रडू लागते. ते पाहून पिंकी आणि युवराज एकमेकांकडे पाहतात. तर पिंकी म्हणते, हे पहा सुरेखाबाई, सुशीलाबाईंचा विरोध हा अगदी साहजिक होता आणि त्यांचं त्यांचं दुःख फक्त जनता समजू शकते. पुढे आता ती सुरेखाला विचारते, तर गजराज धोंडे पाटलांनी त्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काही संबंध असल्याचा दावा हा खोडून काढला होता, याबद्दल तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? त्यावेळी आता सुरेखा म्हणते की सरकारांचा त्यावेळी नाईलाज झाला असेल, कारण ताईच्या खुनशी स्वभावामुळे त्यांना गप्प बसावं लागलं. नंतर मला सिद्ध करायची संधीसुद्धा मिळाली नाही आणि सरकारांनाही, कारण मीच एवढे वर्षी कोमात होते. अहो माझ्या लेकराला मी घेऊन कुठे गेले असेल याचा विचार तुम्ही केला होता का? कारण सरपंचीनबाई तुम्हाला माहीत नसेल आम्ही किती हलाखीच्या परिस्थितीमध्ये दिवस काढले आहेत. अहो माझ्या लेकराला आणि मला जेव्हा या गावातून हुसकून दिलं तेव्हा मी खूप त्रास सोसला आहे. आता फक्त मला सरकारांची बायको म्हणून राहण्याचा मान हवाय, बाकी काहीच नको. हे ऐकताच आता बापूसाहेब आणि सुशीलाच्या पायाखालची जमीनच सरकते. पंच विचारतात, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? तुम्ही बापूसाहेबांवर, आमदार साहेबांवर जे काही आरोप करतायत त्याविषयी. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, हो पुरावे आहेत. हे माझ्या आईने गळ्यात घातलेलं मंगळसूत्र, त्या दोघांचे ते जुने फोटोज, त्याचबरोबर त्या बापूसाहेबांनी माझ्या आईला लिहिलेल्या त्या चिठ्ठ्या मी अगोदरच सरपंचबाईकडे सुपूर्त केला आहे, असं आता संग्राम म्हणतो. त्यावेळी पिंकी आता पंचांना ते सर्व फोटोज दाखवते, तर सुशीलाला आता घामच फुटतो. आता सुशीला जागेवरून उठते आणि म्हणते की ह्या तिघांनी केलेला आमच्या विरोधात कट आहे. त्यावेळी संग्राम म्हणतो, अहो तुम्ही हे काय बोलताय? त्यावरती सुशीला म्हणते, अहो ही बनावट मुलगी आहे ना, तुम्ही जिला सरपंचबाई म्हणताय ती मुलगी आमच्या घरात पिहू म्हणून आली आणि त्यानंतर हा संग्राम तो जामवंत जांभळे म्हणजे जे जे म्हणून घरात आला. हे दोघे नवरा बायको आहेत. आता सुशीला खूपच चिडलेली असते आणि म्हणते की आपल्या घराण्याचं नाव ही मुलगी बर्बाद करते, तुम्ही काही बोलणारच नाही काय सत्या चित्रा? त्यावेळी ते दोघेही आता सुशीलाला गप्प करतात. इथे जी जनता बसलेली असते ते आपापसामध्ये चर्चा करत असतात की यांचं नक्की काय चाललंय. पुढे आता पिंकी आणि पंच हे मिळून निर्णय घेत असतात की पुढे काय करायचं आणि कसं करायचं आणि निर्णय नक्की काय द्यायचा. त्यानंतर पिंकी आता संग्रामला सांगते, हे पहा संग्राम, संग्राम भाऊजी हे पहा, पंचांनी एक निर्णय घेतलाय. तुम्ही जे काही पुरावे दिले होते हे बायोलॉजिकल सिद्ध होत नाही की तुमच्या तिघांचं एकमेकांबरोबर रिलेशन आहे आणि तुमचे वडील धोंडे पाटील हे आहेत. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, हो ही गोष्ट मला माहीत होती, त्यामुळे आमच्या तिघांचे डी एन ए रिपोर्ट मी मागवले आहेत, आता थोड्या वेळात येतीलच. त्यावरती पिंकी आता ठीक आहे असं म्हणते. अर्ध्या तासानंतर आपण इथे सर्वजण भेटूयात असंही सांगते. आता युवराज पिंकी एकमेकांना इशारा करतात. पिंकी आता ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये जाऊन बसते. आता बापूसाहेब आणि सुशीलाला जबर धक्काच बसलेला असते. पिंकीचं डोकं फार दुखत असतं. तेवढ्यातच युवराज तेथे येतो. पिंकीला पाणी प्यायला सांगतो आणि म्हणतो, हे पहा जरा रिलॅक्स राहा. त्यावरती पिंकी म्हणते, कशी राहू रिलॅक्स तुम्हीच मला सांगा, कारण ही जी माणसं आहेत ना ती सगळी माझी माणसं आहेत, कुणाच्या बाजूने निर्णय द्यावा आणि कुणाच्या नाही मला कळतच नाहीये असं म्हणून पिंकी आता युवराजला काय करायचं हे विचारत असते. म्हणते त्या दोघीही जर बोलायला लागल्या ना तर दोघींचंही म्हणणं मला सत्य वाटतं, काय करू मी सांगा ना तुम्ही. त्यावेळी आता तेथे सुशीला येते आणि म्हणते, तुझ्या सासूच्या बाजूने तू निर्णय दे, जी सुरेखा आहे ना ती गावाला लागलेली कीड आहे आणि आपल्या घराला सुद्धा. पिंकी आता सुशीलाकडे पाहते आणि म्हणते की मी पक्षपात करणार नाही आणि जी बाजू सत्याची आहे त्याच बाजूने मी निर्णय देणार. त्यावेळी छबी म्हणते की आईची बाजू सत्याची आहे, मग तुला आईच्या बाजूनेच निर्णय द्यावा लागेल. आता पिंकीला जबर धक्काच बसतो, तिला काय करावं हे सुचत नाही. तेवढ्यातच सत्या आणि चित्रा देखील तेथे येतात. ते देखील तसंच म्हणतात की तुला तुझ्या सासूच्या बाजूने निर्णय द्यावा लागेल. त्यावेळी आता सुशीला म्हणते, हो द्यावाच लागेल तिला, ती सुरेखा गावाला लागलेली कीडच आहे. त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्ही सर्वांनी गप्प बसा, आपण पंचायत ऑफिसमध्ये आहोत आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण त्यांच्यावर असा दबाव नाही आणू शकत, कारण त्या सरपंचीन बाई आहेत. पिंकी म्हणते, असं सरपंचीन बाईला एकटीला गाठून तुम्ही असं नाही करू शकत, त्यामुळे प्लीज तुम्ही अगोदर इथून जा, नाही तर कुणी पाहिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण आता कुणी कुणाचं ऐकायला तयारच नसतं. आता पिंकीवर सर्वजण दबावच टाकत असतात. तर आता युवराज देखील सर्वांना समजावतो की प्लीज जरा शांत राहा, कुणी काहीही बोलू नका.
एवढ्यातच पंच देखील अनाऊन्स करतात की सर्वांनी पुन्हा बाहेर यायचं आहे, कारण निर्णय झालेला आहे. तेव्हा हे ऐकताच आता पिंकीला धक्का बसतो, कारण आता काय निर्णय घ्यावा हे तिला तिचं समजत नसतं. एकीकडे सुशीला तर दुसरीकडे सुरेखा अशी तिची आता कोंडी झालेली असते. सर्वजण जेव्हा बाहेर जातात तेव्हा सुशीला एकटीच तेथे थांबते आणि म्हणते, जर तिच्या बाजूने निर्णय लागला तर तुझ्या तोंडाला आणि त्या सुरेखाच्या तोंडालाही काळं फासेल आणि तुमच्या दोघींनाही गावच्या बाहेर मी हाकलून देईल. तर आता पिंकीला खूप टेन्शन येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीला आणि सुरेखा दोघीही पिंकीसमोर पदर पसरतात. तर सुशीला म्हणते, मला माझं कुंकू वाचवायचं आहे. सुरेखा म्हणते, मला न्याय हवा आहे. पिंकीची पूर्णपणे कोंडी होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.